जय जिराव जय शिवराय मी विनोद मंग जगताप धुळे मराठा सकल समाजाच्या वतीने आज आम्ही छगन भुजब हे दोन समाजात ओबीसी आणि मराठांमध्ये तेड़ निर्माण करत फिरतायत आणि त्यांनी खोट्या रीतीने सुप्रीम कोर्टातून महाराष्ट्र सदन घोटाळ्यातून जामीन मिळवलेला आहे प्रकृतीचं कारण दाखवून त्यांचा आजार हा निष्पन्न समाजापुढे यायला पाहिजे म्हणून त्यांची मेडिकल तपासणी सुद्धा व्हायला पाहिजे आणि ज्या वृत्तीने त्यांनी जामीन मिळवलेली आहे तब्येतीचं कारण दाखवून पण ते एखादी चांगल्या माणसासारख्या जोरजोरात सभा घेत फिरतायत दोन समाजात भांडण लावत फिरतायत त्या कारणाने मराठा समाजाच्या वतीने आज त्यांची जामीन ही रद्द करण्याची राज्य सरकारकडे मागणी करत आहोत